घरफोडीतील तिघा चोरट्यांना, जे नात्याने सावत्र भाऊ आहेत, त्यांना अटक करून 67 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. 32 घरफोडीच्या गुन्ह्यासह एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघड. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अट्टल घरफोडीतील तिघांना अटक करून 61.8 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि 4 किलोग्रॅम 787 ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने आणि इतर असा एकूण 67,48,150 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून घरफोडीच्या 32 गुन्ह्यासह एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा उघडकीस आणला आहे. या अटकेत केलेल्या सलीम मोहम्मद शेख वय वर्ष 37 आणि जावेद मोहम्मद शेख वय वर्ष 30, दोघे राहणार गंधार पावले, जिल्हा रायगड. तौफिक मोहम्मद शेख वय वर्ष 30, राहणार RK नगर, कोल्हापूर, मूळ गाव संजय गांधीनगर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव यांचा समावेश आहे. कोल्हापूर जिल्ह्यात होत असलेल्या घरफोडीच्या घटनेत वाढ झाल्याने ते गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुल्लारिसो, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगवेगळी तपास पथके तयार करून कोल्हापूर जिल्ह्यात गुन्हा घडलेल्या ठिकाणी जाऊन माहिती घेत आरोपीची गुन्ह्याची पद्धत आणि गुन्ह्याचे ठिकाण याची माहिती घेऊन तपास चालू केला. कोल्हापूर परिसरात रात्रीच्या वेळी घडत असलेल्या घरफोडीची गुन्हे याचे पोलिसांनी गेल्या 6 महिन्यापासून CCTV footage तपासत व त्याचप्रमाणे त्यांचे पेट्रोलिंग करून अनोळखी चोरट्यांचा शोध घेण्याचे काम चालू होते. तपासादरम्यान पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या पथकातील सागर माने, संजय कुंभार, महेश खोत, लखनसिंह पाटील, महेश पाटील, विजय इंगळे यांना माहिती मिळाली की करवीर पोलीस ठाण्यात दाखल असलेला गुन्हा हा रायगड जिल्ह्यातील महाड येथील सलीम शेख याने आणि त्याच्या साथीदारांनी मिळून केल्याची माहिती मिळाली. सध्या बेळगाव येथे राहत असल्याची माहिती मिळाली व या तपासातील पोलिसांनी वरिष्ठांची परवानगी घेऊन बेळगाव येथे जाऊन गेल्या 5 दिवसापासून वेषांतर करून सदर आरोपीचा शोध घेत असता ते सापडले नाहीत. त्यावेळी सलीम शेख हा महाड येथे गेला असून परत तो मोटरसायकलवरून बेळगावकडे परत येणार असल्याची माहिती मिळाली. या पथकातील पोलिसांनी सलीम शेख आणि त्याच्या साथीदारास दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी शाहूवाडी तालुक्यातील आंबाघाट येथे सापळा रचून ताब्यात घेतले. त्याच्या चौकशी केली असता प्रथम त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे त्यांना अटक करून न्यायालयात हजर केले असता त्यांना 13 दिवसाची पोलीस कोठडी मिळाली होती. या कालावधीत त्यांच्याकडे मोठ्या कौशल्याने तपास केला असता त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यात 32 घरफोड्या कबुली केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून आत्तापर्यंत सोन्या चांदीच्या दागिन्यासह गुन्ह्यात वापरलेले 3 मोटरसायकल व हत्यारे असा एकूण 67,48,150 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. या आरोपीच्याकडून कोल्हापूर, सांगली, सातारा येथील आणखी घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. पोलिसांनी अटक केलेले हे तिघे आरोपी नात्याने सावत्र भावना असून यातील सलीम शेख सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर खेड, दापोली, रोहा, पोलादपूर व माणगाव आणि गोरेगाव इत्यादी ठिकाणी 32 चोरी घरफोडीचे गुन्हे दाखल आहेत. यातील तौफिक शेख हा मोटरसायकल चोरटा आहे. ही कारवाई माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुल्लारीसो, पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित सो, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके, करवीर विभागाचे श्री सुजितकुमार क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह त्यांच्या पथकाने केली. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुल्लारीसो यांनी कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाचे विशेष